सर्वांना विनंती आहे, आता तहसीलदार साहेब येऊन भेटून गेलेत आपल्याला. तर उद्या माण खटावच्या प्रमुख ज्या मागण्या आहेत, सतरा मागण्या, त्याच्यावरती सर्व माण तालुक्यातील प्रत्येक डिपार्टमेंटचे अधिकारी येणार आहेत आपल्याकडं. तर संबंध माण खटावच्या जनतेला माझं आव्हान आहे की ज्यांना ज्यांना प्रत्येक विभागातील जे काही प्रश्न असतील ते प्रश्न घेऊन आपण या उपोषणस्थळी यायचं आहे. त्याचं कारण आहे, कारण तहसीलदार साहेबांनी सांगितलं की आपल्याला प्रत्येक गोष्टीवरती ते मार्ग काढून देणार आहेत. तर माण खटावच्या संबंध नागरिकांना माझं आव्हान आहे, ग्रामीण रुग्णालय विषय असू द्या किंवा प्राथमिक रुग्णालय इश्यू विषय असू द्या, उपकेंद्राचा इश्यू असू द्या, पी एस सी सेंटरचा इश्यू असू द्यात, किंवा तुमचा पशुवैद्यकीय दवाखान्याचा प्रॉब्लेम असू द्या, किंवा लाडक्या बहिणी लाडक्या बहिणीचा कोणाला लाभ भेटत नसेल तर त्याचा वैयक्तिक इश्यू असू द्या, शिक्षण विभागातील इश्यू असू द्यात किंवा कोणताही इश्यू असू द्या, तर त्या संदर्भात उद्या सर्व अधिकाऱ्यांसोबत मीटिंग असणार आहे. त्यामुळे सर्व माझ्या माण खटावच्या जनतेला माझं आव्हान आहे की सर्वांनी उद्या अकरा बारा अकरा वाजता इथं उपोषणस्थळी यायचं आहे. सर्व संबंधित विभागातील अधिकारी आपल्याला भेटायला येणार आहेत, तर आपले प्रश्न डायरेक्ट आपण त्यांना विचारू शकतो. मी तर माझ्या हिशोबाने सर्व सर्व रिसर्च करून प्रश्न मांडलेत आणि मागण्यासुद्धा मांडलेत, त्या मी मागण्या पूर्ण कंप्लीट करून घेणारच आहे. तरी पण तुमच्याकडून काही असतील मागण्या किंवा प्रश्न असतील तर आपण ते पण सोडवायचा प्रयत्न करू. आणि राहिला प्रश्न सातारा गॅजेटरचा, आणि त्याच्यावरती सुद्धा आपण उद्या डिस्कस करणार आहे. आणि इथले आपल्या तालुक्याला पाच मंत्री लाभलेत, तर आपल्याला समितीमध्ये जे आपले दोन मंत्री आहेत त्यांनी इथं येऊन आश्वासन द्यावं की बाबा, आणि ते पण तोंडाने आश्वासन नको, आम्हाला लिखित आश्वासन पाहिजे की सातारा गॅजेटर बाबा या या दिवसामध्ये आम्ही लागू करू. तर त्या संदर्भात आम्ही तहसीलदार साहेबांना पण सांगितलंय आणि तसं ते पुढं कलेक्टर साहेबांना वगैरे बोलतील आणि त्या हिशोबाने आपल्याला सातारा गॅजेटवरती सुद्धा मंत्री साहेब येऊन मार्ग मोकळा करून देतील, एवढी आपण अपेक्षा ठेवतोय. पण उद्या मात्र सर्वांनी अकरा वाजता मोठ्या ताकदीनं एकतेने या, आपण सर्व माण खटावचे जे महत्त्वाचे सतरा प्रश्न आहेत त्याच्यावरती आपण उद्या काही ना काही तर मार्ग काढणार आहे. जय शिवराय.
हर हर एक मराठा, एक मराठा.
हर हर जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा. मनोजदादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आपल्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
माण खटाव मधल्या हक्काच्या आपल्या मागण्या मंजूर झाल्या. उद्या दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी ठीक अकरा वाजता माण खटाव तालुक्यातील सर्व ग्रामस्थांनी तहसील कार्यालय दहिवडी या ठिकाणी उपस्थित राहावे. सर्व समाजाला, मराठा समाजाला मानाचा जय शिवराय.